नमस्कार, माझं नाव सुमित सत्यवान पवार. मी राहणार मुक्काम पोस्ट जिरेगाव, तालुका दौंड, जिल्हा पुणे. मी हा प्लॉट 5 ऑक्टोंबरला आर्डो सीडचं विजय नावाने असलेलं बियाणे रोपाची लागवड केलेली आहे. मी एकूण 18,000 रोपांची आर्डो सीडचं विजय नावाने असलेल्या रोपांची लागवड केलेली आहे. आता ह्या प्लॉटला 58 दिवस झालेले आहे. तर ह्या प्लॉटची साईज बीज मला छान वाटली. मला एकंदरीत असा परफॉर्मन्स चांगला वाटला. मला हे रेफर केलं होतं प्रथमेश पाटील हे आपल्या ऑर्डर कंपनीचेच एक कंपनीचे एका माणसाने रेकमेंडेड केलं होतं आणि त्यांच्यानुसार मी इथे लागवड केली होती. त्यांनी मला वेळोवेळी चांगल्या प्रकारे मार्गदर्शन बी केलं आणि त्यांच्या या मार्गदर्शनाखाली मी आज चांगल्या प्रकारे प्लॉट तयार झालेला आहे असं मला वाटते. असं मला ह्याची सेटिंग चांगली भेटली. इतका पाऊस असताना, शेवटला पाऊस असताना, थंडीचं वातावरण असताना सुद्धा चांगल्या प्रकारे सेटिंग भेटली होती मला आणि त्याच्या साईज पण चांगली होत आहे त्याची. त्यामुळं मी आता आनंदी आहे त्यामुळे. धन्यवाद सर.